आमचे पूर्वज हे बुद्ध होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली धम्मदीक्षा दिली, ते आमचे नवबुद्ध आहेत. नवबुद्ध आणि ओरिजिनल बुद्ध जर एक झाले तर या देशाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी असे कार्यक्रम झाले पाहिजेत, ही माझी या ठिकाणी मागणी आहे. या ठिकाणी संविधान या ठिकाणी लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिराव फुले यांची सर्व मागणी मान्य केली. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गुरु मानला महात्मा ज्योतिराव फुले यांना, महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुरु मानला शिवाजी महाराजांना. या मुंबईमध्ये शिवाजी महाराजाचंही स्मारक होत आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक होत आहे. महात्मा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही स्मारक होत आहे, तेही आंतरराष्ट्रीय स्मारक होत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांचं आंतरराष्ट्रीय स्मारक हे मुंबईमध्ये का होत नाही? यासाठी आपल्या बहुजनांच्या पाठिंबाची आम्हाला गरज आहे.